नमस्कार मित्रांनो, मनस्पर्शीय कथामध्ये आपलं स्वागत आहे. तुमच्या प्रेमाने आणि पाठिंब्यानेच हा प्रवास सुरू आहे. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तो मला पुढे जाण्याची ताकद देतो, नवीन कथा आणण्याची प्रेरणा देतो. चला एकत्र 1000 सबस्क्रायबरचा टप्पा पार करूया. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि या प्रवासाचा भाग बना. मित्रांनो, ही कथा खूपच रोमांचक आहे. जर तुम्ही या कथेचा पहिला भाग बघितला नसेल तर तो कमेंट बॉक्समध्ये आहे, कृपया तुम्ही बघा. तू फक्त माझीच भाग 14.
मागील भागात आपण पाहिले, जान्हवी हे नवे घर बघायला आलेले असते. ती ते घर पाहते. ते घर तिला खूप छान वाटतं. ती तेथील एका ब्रोकरशी बोलते. हे बघा, घर तर खूप छान आहे, पण तुम्ही रेंटचं काय ते बघा, जास्त नसलं पाहिजे. त्यावर ब्रोकर तिला म्हणतो, हे बघा, हे घर खूप जुने आहे आणि या घराचे मालिक बाहेर राहतात. मी त्यांच्याशी बोलून तुम्हाला सांगेल. त्यावर जान्हवी त्याला, ठीक आहे, मी आजच तिकडे राहायला येईल असे म्हणते. तिकडे राजवीर हा आपल्या रूममध्ये पंचिंग बॅगवर पंच करत असतो. असं करत असताना त्याला जान्हवीची आठवण येत असते, तर त्याच विचारात असतो की जान्हवी कुठे गेली असेल. या कारणाने त्याला झोपसुद्धा लागत नाही. तेवढ्यात त्याच्या रूममध्ये रवी येतो. रवी हा त्याला असा चिंतेत पाहून त्याला खूप काळजी वाटते. राजवीरने जान्हवीच्या विचारात एक अख्खा सिगरेटचा डब्बा संपवला. त्याने त्यामधील एक शेवटची सिगरेट काढली आणि ती ओढत होता. ही ओढत असताना तो विचार करू लागला. शेवटी ती सिगरेट देखील संपली आणि तो रवीला पाहत म्हटला, रवी, मला माहीत पडलं की जान्हवी कुठे आहे. हे ऐकताच रवी त्याला विचारतो, ते कसं माहीत पडलं आणि ती कुठे? त्यावर हा राजवीर रवीला एकटक पाहतो. आता पुढे राजवीर हा पटकन रवीला गाडी काढायला सांगतो आणि ती दोघेही जान्हवीच्या शोधात तेव्हाच निघतात. तिकडे सरिताही खूप चिंतेत असते, तर राजीव देशमुख हे मस्तपैकी सिगरेट ओढत असतात. त्यावर सरिता त्यांना म्हणते, तिकडे राजवीर एवढ्या घाईत घरातून निघून गेला आहे, मला तर खूप टेन्शन आलंय आणि तुम्ही इथे सिगरेट ओढत बसलात. राजीव देशमुख हे तिला म्हणतात, अगं राजवीर त्या मुलीच्या शोधात गेला आहे, तू काय काळजी करू नको. जेव्हा तो त्या मुलीला शोधेन आणि त्याला ती नाही मिळणार तेव्हा तो आपच शांत बसेल. तुला काय वाटतं सरिता, मी त्या मुलीचा पत्ता नाही लावू शकत? मी आत्ताच्या आत्ता माहिती काढू शकतो की ती मुलगी कुठे आहे. पण मला असं वाटतंय की ती मुलगी राजवीरच्या जीवनातून गेली ते बरंच झालं. राजवीरला देखील हळूहळू समजायला लागेल. त्यावर सरिता देखील त्यांना म्हणते, हो, मला पण तुमचं म्हणणं पटलंय. राजवीर हा अतिशय वेगात हायवेने गाडी चालवत असतो. रवी त्याला म्हणतो, अरे राजवीर, गाडी जरा हळू चालव. राजवीर हे रवीचं बोलणं ऐकत नाही आणि त्याच वेगात गाडी चालवतो. गाडी चालवत असताना राजवीरच्या डोक्यात जान्हवीचे विचार असतात. दुसरा दिवस उजाळतो. राणी ही आपल्या नवीन घराच्या दारात अस्वस्थपणे बसलेली असते. तिथे जान्हवी येते. जान्हवी तिला पाहताच म्हणते, राणी काय झाले तुला, अशी काय इथे बसली आहेस? राणी म्हणते, ताई मला तर खूप भीती वाटत आहे. ती लोकं खूप पॉवरफुल लोकं आहेत, ते आपला पत्ता लावणारच. जान्हवी तिला म्हणते, राणी, तुझं म्हणणं देखील बरोबर आहे. त्यासाठी तर मी काकांसोबत गावी जायला नाही म्हटले आणि काकाला देखील नाही सांगितलं की आपण कुठे राहायला चाललोय. माझ्याकडून जेवढं होतं मी तेवढं तुम्हाला वाचवण्यासाठी प्रयत्न करू शकेल आणि बाकी सर्व हे मी देवावर सोडून दिलं आहे. राणी, तू देवावर विश्वास ठेव. राणी म्हणते, ताई, देवावर विश्वास तर आहेच, पण देव कुठे आपला ऐकतोय? जान्हवी ही तिला समजावते, हे बघ राणी, देव हा सर्वांचा ऐकतो. तू देवाला मनापासून प्रार्थना कर, तो आपली देखील ऐकेल. असे बोलून ती तिला समजावत असते. तिकडे राजवीर हा रात्रीपासून गाडी चालवत असतो. त्याला झोप देखील नसते. राजवीर हा गाडी एका धाब्यावर चहा नाश्त्यासाठी थांबवतो. चहा नाश्ता झाल्यावर राजवीर आपल्या डोळ्यांवर पाणी मारतो आणि गाडी चालवायला बसत असतो तर रवी हा त्याला अडवतो आणि म्हणतो, राजवीर, मी गाडी चालवतो. राजवीर हा रवीला म्हणतो, नको रवी, मी चालवतो. त्यावर रवी त्याला म्हणतो, राजवीर माझं ऐक, तू कालपासून गाडी चालवतोय आणि तुला झोप देखील नाही. मी चालवतो गाडी, तू काळजी करू नको, मी देखील वेगातच गाडी चालवेल. राजवीर हा रवीचं म्हणणं ऐकतो आणि आता रवी गाडी चालवतो. रात्रीची वेळ. रवी आणि राजवीर हे शेवटी जान्हवीच्या गावात पोहोचतात. राजवीर हा जान्हवीच्या काकांच्या घराचे दार ठकठक करतो. रवींद्र दार उघडायला जातात. तेवढ्यात राजवीर हा बाहेरून एका दरवाजावर लात टाकतो. त्यामुळे रवींद्र हे लांब जाऊन पडतात आणि त्यांच्या डोक्याला देखील थोडेफार लागते. राजवीर आणि रवी घरात शिरतात. दरवाजाच्या आवाजाने कौशल्याबाई तिथे येतात आणि ते राजवीरला पाहून आश्चर्यचकित होतात. राजवीर हा बंदूक काढून रवींद्र यांच्या डोक्यावर ताणतो आणि रवी देखील कौशल्याबाई यांच्यावर बंदुकीचा धाक दाखवतो. राजवीर रवींद्र यांना रागात म्हणतो, जान्हवी कुठे आहे? कुठे आहे ती सांगा, नाहीतर आत्ताच तुला मी मारून टाकीन. त्यावर रवींद्र हे खूप घाबरलेले असतात. ते घाबरतच राजवीरला म्हणतात, मी खरं बोलतो, मला जान्हवीही माहीत नाही कुठे आहे. त्यांचा फोन देखील बंद येतोय. माझा विश्वास ठेव, मी देवाची शपथ घेऊन सांगतोय, त्यांनी मला काहीच सांगितले नाही. हे ऐकल्यावर राजवीर रवींद्र यांना म्हणतो, जर मला माहीत पडले ते कुठे आहे आणि तिचा पत्ता तुला हा माहीत होता तर मी सर्वात आधी येऊन तुला आणि तुझ्या बायकोला मारून टाकेन. असे बोलून राजवीर आणि रवी तिथून निघून जातात. तिकडे सरिता आणि राजीव देशमुख हे आपल्या रूममध्ये बसलेले असतात. सरिता ही खूप टेन्शनमध्ये असते. ती राजवीरला आणि रवीला फोन लावण्याचा प्रयत्न करते, पण ती दोघेही काही फोन उचलत नसतात. त्यामुळे ते अजूनच चिंतेत येते आणि राजीव देशमुख यांना म्हणते, त्या दोघांचा फोन देखील बंद येतोय, काय माहीत दोघे कुठे गेले आहेत कालपासून. राजीव देशमुख हे तिला म्हणतात, गेला असेल कुठेतरी जान्हवीच्या शोधात, त्याला ती नाही भेटणार, येईन गपचूपपणे घरी. सरिता ही राजीव देशमुखवर चिडते आणि चिडत म्हणते, कसे बाप आहात तुम्ही, तुमचा मुलगा कालपासून घरी नाही आणि तुम्हाला या गोष्टीची काहीच काळजी नाही. राजीव देशमुख हे चिडतात आणि तिला म्हणतात, खूपच चांगला बाप आहे मी. या जागी जर माझा बाप असता तर आत्तापर्यंत बंदुकीच्या गोळ्या शरीरात उतरवल्या असत्या. असे बोलून राजीव देशमुख तिकडून निघून जातात. राजवीर आणि रवी दोघेही गाडी एका हायवेजवळ लावतात आणि तिथे सिगरेट पीत उभे असतात.
राजवीर हा रागातच एक पंच गाडीच्या बोनेटवर मारतो, त्यामुळे गाडीला डेंट पडतो. हे पाहताच रवी त्याला म्हणतो, काय करतोय राजवीर, तू पण असे गाडीवर राग काढल्याने जान्हवी तुला भेटणार थोडी आहे. राजवीर, मला काय वाटतं, त्याने आपल्याला खोटं बोललं आहे, त्याला माहीत आहे की जान्हवी कुठे आहे ते. त्यावर राजवीर रवीला उत्तर देतो, नाही रवी, मला नाही वाटत, मी त्याच्या डोळ्यांमध्ये पाहिलं, तो आपल्याशी खोटं नव्हता बोलत, त्याला खरंच माहीत नाही की जान्हवी कुठे आहे ते. रवी, जान्हवी ते घर सोडून जाणं आणि तिच्या काकांना हे सर्व माहीत नसणं हा जान्हवीचा प्लॅन होता, पण काय हरकत नाही जान्हवी, तुझा हा प्लॅन माझ्या प्रेमाचे जास्त दूर नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी राजवीर आणि रवी हे दोघे तिथून घरी यायला निघतात. रवी गाडी चालवत असतो. तेवढ्यात राजवीरला सरिताचा फोन येतो. राजवीर हा फोन उचलतो. तिकडून सरिता त्याला म्हणते, काय राजवीर बाळा, किती फोन ट्राय केले, तू एकही नाही उचलला. प्लीज बाळा माझं ऐक, लवकर घरी ये. तुझ्या काळजीने मला काल रात्री झोपच नाही लागली. आणि घरी आल्यावर पहिल्यांदा बाबांशी माफी माग, ते देखील तुझ्याशी खूप नाराज आहे. राजवीर सरिताला म्हणतो, आई नाराज तर मी आहे त्यांच्याशी, मला माहीत आहे ते आपल्या पावरचा उपयोग करून जान्हवीचा पत्ता लावू शकतात, पण ते जाणून बुजून काहीच करत नाही. त्यावर सरिता त्यांना समजावते, असं नाही आहे बाळा, या परिस्थितीमध्ये काहीच नाही करू शकत. त्यावर राजवीर सरिताला म्हणतो, हो आई माहीत आहे इलेक्शनमुळे. सरिता त्याला म्हणते, जर तुला सर्व माहिती आहे तर का असा वागतोय, प्लीज बाळा लवकर घरी ये. राजवीर त्यांना म्हणतो, हो आई, घरी यायलाच निघालोय, आज पोचून जाईन घरी. असे बोलून तो फोन कट करतो. तिकडे मीराबाई आणि कर्मवीर हे आपल्या रूममध्ये बसलेले असतात. मीराबाई हे आपल्या हाताने कर्मवीर यांना घास भरवत असतात. कर्मवीर हे मीराला म्हणतात, मीरा मी अपंग झालो आहे, आंधळा नाही. कर्मवीर यांना मीराबाई यांच्या गळ्यातले मंगळसूत्र दिसत नसते. मीराबाई यांनी ते डिपॉझिटसाठी विकले होते. मीराबाई त्यांना म्हणते, मला माफ करा, पण हे करणं गरजेचं होतं. कर्मवीर हे रडायला लागतात आणि म्हणतात, मीरा मी काहीच कामाचा नाही राहिलो. त्यावर मीराबाई त्यांना सावरतेच आणि आपल्या हाताने जेवण चारते. तिकडे जान्हवी हे एका कंपनीमध्ये जॉब पाहण्यासाठी जाते. त्या कंपनीचे CEO हे विनम्र देशपांडे असतात. विनम्र यांचे वय 67 असते. त्यांच्या पत्नी विमला देशपांडे यांचा एक मुलगा देखील आहे. त्याचे नाव कुणाल देशपांडे आहे. कुणाल देशपांडे हा त्या कंपनीचा बॉस आहे. कुणालचे वय 31 आहे, तर त्याला एक 8 वर्षाची मुलगी देखील आहे. तिचे नाव टीना आहे, तर ती सध्या चौथीमध्ये. कुणालची पत्नी एका कार ॲक्सिडेंटमध्ये 2 वर्षापहिलेच मरण पावली. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशपांडे कुटुंब हे देशमुख कुटुंबाच्या खूपच जवळचं असतं. विनम्र देशपांडे जान्हवीचा रिझ्यूम पाहतात आणि म्हणतात, तू शिक्षणमध्येच का सोडलं? त्यावर जान्हवी त्यांना सांगते, माझा मोठा भाऊ मरण पावला आणि माझे बाबा हे अपंग आहे आणि माझ्या छोट्या बहिणीचे शिक्षण अजून बाकी आहे, त्यामुळे मी शिक्षण सोडून जॉब पाहते. विनम्र देशपांडे हे स्वभावाने खूपच चांगले असतात.
ते जान्हवीला म्हणतात, तुला माझे पर्सनल असिस्टंट बनण्यात काय प्रॉब्लेम तर नाही? पगार मी तुला 25,000 देईल. हे ऐकता जान्हवी खूप खुश होते, पण तिला थोडेसे वेगळं वाटते. त्यामुळे ती त्यांना प्रश्न विचारते, सर, तुम्ही माझ्यावर तरस खाऊन तर मला नोकरी देत नाही ना? त्यावर विनम्र देशपांडे तिला म्हणतात, हे बघ बाळा, मला पर्सनल असिस्टंटची खूप गरज आहे आणि मला तू त्यासाठी बरोबर वाटते. उद्यापासून जॉबला जॉईन हो. जान्हवी देखील त्यांना हो म्हणते आणि तिथून निघून जाते. जान्हवी घरी आल्यावर सर्वांनाही खुशखबरी देते. हे ऐकताच सर्वजण देखील खूप खुश होतात. रात्रीची वेळ, देशपांडे यांच्या घरी विनम्र देशपांडे हे त्यांच्या मुलाला आणि पत्नीला जान्हवीबद्दल सांगत असतात. ते म्हणतात, आज एक मुलगी जॉब पाहण्यासाठी आपल्या कंपनीमध्ये आली होती. ती मुलगी अगदी सरळ आणि साधी होती, त्यामुळे तिला माझे पर्सनल असिस्टंट बनवले. त्यावर विमला त्यांना म्हणते, सुंदर होती म्हणून तुम्ही तिला PA बनवले? त्यावर विनम्र हे तिला म्हणतात, नाही विमला, तसे नाही, ती मुलगी स्वभावाने खूपच चांगली होती. विमला त्यांना म्हणते, बरे ठीक आहे, सोडा त्या मुलीचा विषय. असे म्हणून ती कुणालला म्हणते, आणि कुणाल, तू उद्या माझ्यासोबत देशमुखांच्या घरी चल, त्यांच्या नजरेत कोणती मुलगी असेल तर बघूया. त्यावर कुणाल विमलाला म्हणतो, मी किती वेळा तुला म्हटलं आहे, मला नाही बघायची कोणतीच मुलगी. बाबा तुम्ही समजवा आईला. विमला म्हणतात, काय समजवायचं, असा एकटा जीवनभर कसा राहशील? त्यावर कुणाल तिला म्हणतो, आई मी एकटा कुठे आहे, माझ्यासोबत माझी मुलगी टीना आहे ना, आणि असे देखील मी माझ्या बायको कविताला नाही विसरू शकत. असे बोलून कुणाल आपल्या रूममध्ये जातो. दुसऱ्या दिवशी जान्हवी ही आपल्या ऑफिसमध्ये येते. तिने स्वतःच्या हाताने विनम्र देशपांडे यांच्यासाठी कॉफी बनवली होती. ती कॉफी विनम्र यांना सर्व्ह करते. विनम्र हे कॉफी पितात आणि जान्हवीला म्हणतात, खूपच छान बनवली आहे कॉफी. त्यावर जान्हवी त्यांना thank you म्हणते आणि ऑफिसच्या बाहेर कम्प्युटरवर काम करायला जाते. थोड्याच वेळात कुणाल आणि त्याची 8 वर्षाची मुलगी टीना हे तिकडे येतात. हे दोघेही विनम्र यांच्या ऑफिसकडे जात असताना तर जान्हवी त्या दोघांना अडवते. ती म्हणते, सर आता बिझी आहे, तुमची सरांसोबत अपॉइंटमेंट आहे का? त्यावर ते हसायला लागतात. जान्हवी तिला पाहताच अरबळते. टीना जान्हवीला म्हणते, हे माझ्या बाबांचेच ऑफिस आहे. त्यावर जान्हवी ही कुणालला सॉरी म्हणते. कुणाल देखील तिला it's okay म्हणून आतमध्ये जातो. टीना ही त्याच्यासोबत आत जाते. जान्हवी टीनाला म्हणते, तू इकडेच थांब माझ्यासोबत, आतमध्ये मीटिंग चालू आहे. टीना तिकडे असताना जान्हवी आणि रियामध्ये चांगल्या गप्पा रंगतात. तिकडे राजवीर हा खूपच अस्वस्थपणे बेडवर पडलेला असतो. रवी देखील सर्व रवी देखील या सर्वांमध्ये असतो. रवीला त्याची हालत पाहून खूपच वाईट वाटत असते. राजवीरचे डोळे जान्हवीच्या आठवणीमध्ये रडून रडून लाल झाले होते. राजवीर हा रवीला म्हणतो, हे बघ रवी, मी असं हार नाही मानू शकत. मी तिला शोधून राहणारच. त्यासाठी मला काहीही करायला लागले तरी चालेल. ती जीवन आहे माझं. त्यावर रवी त्याला म्हणतो, राजवीर, मला तुझ्यासाठी खूप वाईट वाटत आहे, पण आपण करूही काय शकतो? ती खूपच चतुर निघाली. ती सर्व काही इकडे सोडून गेली आहे. आपण कसा पत्ता लावायचा तिचा? आता आपण हर एका शहरामध्ये जाऊन तर नाही शोधू शकत ना? त्यावर राजवीर त्याला म्हणतो, तिला हर एका शहरामध्ये जाऊन शोधणंच पडणार. राजवीर हा जान्हवीचा शोध लावू शकेल का? आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर
मित्रांनो, ही कथा खूपच रोमांचक आहे. जर तुम्ही या कथेचा पहिला भाग बघितला नसेल तर तो कमेंट बॉक्समध्ये आहे, कृपया तुम्ही बघा.
धन्यवाद.